हाय बाबांना अजून दव गेलतो बघा दवाखान्यात बरं का, पण काय भावा बहिणीनं ते काय किती दवाखाना करतोय करतोय पण काय हे काय होईनाच भावा बहिणींनो, सारखं वाढतं या जे होतं भावा बहिणींनो काही या हाताचं एक हाताचं एक हे तुम्हाला दाखवून दाखवून दमलं भावा बहिणींनो. हे बाबांना आता आणलं बघा गोळ्या आणल्यात बघा आता बारीतल्या गोळ्या गोळ्या आणल्या त्या बारीतल्या. बघा आता डॉक्टर म्हणलं ह्याच्या एक गोळ्या आहे ते पावरच्या गोळ्या आहेत त्या भावा बहिणींनो, म्हणजे हे लवकर जागा होते होईल भावा बहिणींनो. काय झालं काय माहिती भावा बहिणींनो,
सरकारी दवाखान्यातल्या गोळ्या खायला राहायला पाहिजे होतं ते.
काय तर ते खरं असतं वेळेला का नुसतं गोळ्या देतात ते.
काय माझं सुद्धा नाही पाय राहिला बाबा. खाजगी ते खाजगी, सरकारी ते सरकारी, कशाला केलंय?
भावा बहिणींनो गोळ्या जेवणा जेवल्या व्हायच्या जेवल्यावर आणि संध्याकाळी व्हायच्या आणि काही जेवणा आधीच्या गोळ्या भावा बहिणींनो.
जेवणाच्या आधीची गोळी खा, म्हणजे जेवण करून बाकीच्या खाशील गोळ्या. डोस गेला ना शरीरात.
काही असं तसं वय ना बाबा बहिणींनो, कमीच वय ना या पण वाढतंय जास्त ही.
नुसतं टोचलं म्हणून निमित्त झालंय ते तसं झालंय, म्हणजे अवघड वाटतंय आता मला सुद्धा ते. कुरूप झालं कुरूप ते.
सतत का झालं काय माहिती, पाण्या का पूज झाले काय माहिती. वरण लय कडक आहे भाऊ बहिणींनो,
ते माझ्या पायाला झालं तसं झालंय.
कडक आहे वरण लय आतनं लय दबतं सगळं दबतंय समजा, पण दुखतंय पण लय.
ठसठस करत असं ठसठस.
मग काय
पू झालाय त्यात पू.
न्याचं वेगळं भावा बहिणींनो काही.
मग डॉक्टरला सांगितलं पू झालंय ते जागेवर जळायसारखं गोळ्या द्यायचं.
डॉक्टर म्हणलं फक्त तू गोळ्या खा आणि सांग मला चार दिवस दिवसानं म्हणून सांग, चार दिवस दिवसानं सांगाय मला म्हणलं.
हा हा.
बघ आता भावा बहिणींनो त्यांनी दिल्या त्या गोळ्या चार दिवसाच्या आणल्या त्या जेवणा अगोदरची आहे भावा बहिणींनो गोळी.
कोणी काय केलं कोणी काय नाही त्याचा काय तपास, दवाखाना मागं लावलाय ते नुसतं.
एकाचा झाला की एकाचा दवाखाना, सुखाने काय जगायला हे व्हायला.
काय लावलंय मग काय माहित. पण असल्या गोळ्या भाऊ बहिणीनं त्यात म्हणे म्हणे आहे तर.
खा किती जेवायच्या आधीची गोळी.
डॉक्टर म्हणला ती तू गोळ्या म्हणला खाल्ल्या होत्या का त्या दवाखान्यातल्या सरकारी?
हा
नाही म्हणलं अजून खाल्ले.
खाल्ल्या होत्या ना रात्री तू गोळ्या?
रात्री खाल्ल्या होत्या का आत नव्हत्या खाल्ल्या ना?
हा खाल्ल्या होत्या. पण कुठं काय फरक पडला का
काय नाही. भावा बहिणींनो, हे नाशवंत देह आहे, याला काय बी होऊ शकतं या, काय बी. थोडं थोडं लागलं का ना भावा बहिणींनो, काय ना काय काय ना काय याला होतंयच देहाला या. आता भावा बहिणींनो असं कुठं वर नुसतं राहायचं ब राहायचं बसून घरात तर मस्त काम करू वाटतं भावा बहिणींनो. पण काय आता हे माग मागायला लागलेलं दुख, हे आजार दुखणं आणि असं होतंय भावा बहिणींनो काय बी. कसं माझ्यावर लक्ष लागायचं काम काम गेलं की सारखं दुखायचं भावा बहिणींनो, सारखं आठवणानुसार दुखतंय काही एक न काही एक लय दुखतंय लय. तर खाल्ले गोळे जेवणा अगोदर जेवणा अगोदरचे.
काय करताय?
ही टाकते त्याचं.
ते डॉक्टर म्हणलं की तू त्यांची तू गोळ खाल्ल्या का नाही म्हणलं, याच्या जास्त काय तर याच्या जास्त काय तर होईल म्हणलं.
हा
तू मग तू तू हे तू तू हे दाख, तू नको का गोळ्या, हे गोळ्या खा.
पाच
आणि दोन्ही कशाला खायचे त्या संगच त्या काय काय लाईट गेली का तुम्ही दार लावायला लागलाय?
तर बसले एवढं त्या भावा बहिणीनं.
दोन मिनिटं राहा, एवढी टाकू दे फक्त पेट.
ते परत करायचं निवांत काम. आता काय त्याला हे झालंय का?
आणि आता ते नेट निघाला, निघत नव्हता नेट.
टाकू दे
अरे गरम होतंय र. लाईट गेली आज गुरुवार आहे भावा बहिणीनं.
भाऊ ना. लाईटाचं भेट आता ते बदललं या, टाईम बदलला लाईटाचं बी.
नाही नाही गुरुवारच्या इकडे जाते दिवसभर लाईट.
ना ना आपल्या इकडं ग.
हा तुमच्याकडे.
लाईट बदलला, टाईम बदलला लाईटीचं.
सुरू झाला काय?
भाऊ लक्षात लागा ना कशा भाऊ बहिणींनो, जेवण लक्ष लागा ना, कशा लक्ष लागा ना, हे दुखतेच लय. तर काय करावं?
तर बाबा अजून जेवण अजून काय ते दोन दोन गोळ्या ते काय केलं आहे जेवलो.
बसावलाय का काढताय नट?
काढायचा काय पाच मिनिटं हल्लाय परत नाही निघायचा मग पाच मिनिटं की बाहेर हवा चालली की जा की बाहेर बस.
बाहेर कशाला जाऊ, काम पडले माझं घरात मला.
मला कोण आहे
परत भाऊ बनवून गोळ्या जेवल्यावर खायच्या त्या
बघू कसल्या कसल्या गोळ्या आहेत रे.
कोणी जेवल्यावर खायच्यात भाऊ बहिणी. एक पाकिट आहे
ते नुसतं गोल गोल फिरतंय हो, बाहेरनं दाबून धरलं पाहिजे ते. नट नाही निघत ते, गोल फिरतंय गोल नुसतं.
आहे फिरव रे
नका जेवलं हे बी जेवल्यावर आहे.
पाणी किती हा स्कूल फिरवते
थांबा
दोन मिनिट फक्त टाकी टाकायची बाकी
काय जेवल्यावर
कडे शिरपायची नाही परत कडे सारखी लागत राहते कडे लागणार नाही.
तीनशे रुपयाच्या गोळ्या दिलत्या ना लिहून,
मग काय
पण हे गोळ्या फुल पावर चालते ह्याला बघ राहतो
फक्त फिरवायचा नुसतं फिरवायचा
ज्या त्या आजारावर ते देते. त्या सरकारी दवाखान्यात सगळ्याला सारख्याच असते त्या.
वरला वरला खाल्ला नाही वरला
मला बी सारख्या दिल्या त्या तुला बी सारख्या दिल्या त्या. काय
बाहेर मावळा
लावायचं नाही कधी काढायचं आहे.
काढायचं आहे
हां नुसता मोकळा फिरतोय आहे.
बाहेर ना काय पकडा हात लावा की बाहेर दाबून जातो की
थांब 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 राहू दे राहू दे.
दाबायचा आत दाबायचा म्हणजे इकडे त्याला फिरवायला.
नाही कसं येतं वय मग पकड बिकड आहे काय एखादी पकड पकड बघा
पाहुणे एकच आहे ना पकड लागत
बाहेर ना दाबावं लागेल.
थोडा एकदा राहिला नाटकं लावली ती.
अरे बाबा बहिणींनो, बघ गोळा दिला तर आता बघ खाऊन किती फरक पडतोय त्याने ती. बा बाबांना इतकं उकाडतंय का नाही का सांगूच नका. दो काढतंय लय घरात काढतंय.
हे पण मम्मी गोळी आहे पिताची.
खाल्ली की पहिले जेवायची आधी ती.
ह्याला पित्त होत नाही गोळ्या खाली.
बाहेर मला दाबावं लागेल ते तवा निघल. आता कुठं बाबा कधी नीट होतोय काय माहिती. एक एवढं ताईनं स्वयंपाक करत बसले होते, ते लागलं उकडा जास्त.
केलं वाढलं, लय गरम होत आहे येड्यावानी. त्यात लाईट गेली, आज गुरुवार दिवस आहे तर लाईट गेली आहे. लाईटीचं काय नामनिशाण नाही हिरबळ. आणि त्यात बाकी तुमच्या ताजीनं मुदाम काढल्या होते, दाराचं काम काढलं, इकडून मारायला लागलं माणूस.
काय झालं बाबा बनवून ती टाका ना बाहेरला, ते जाम बसलाय. कोणतं तरी टाकायची चकली टाकायची या चकली चकली त्यात तर टाकायची त्याला. पकड असला तर त्यांना म्हणलं होतं बाहेरनं, कोण बाहेर नाही दाबायचं बाबा बहिणी.
पकडा माझं पकड
आता येतं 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 खेळ आहे ते दाबायचं बाहेरनं, आतून फिरवायचं बाबा बहिणीनं, म्हणजे कसं ते निघल.
हल्ला का नाही?
निघून येतं निघून नट फेरा नाही तुझ्या बसलाय भावा बहिणी नट. दरवाजा नुसता ढकलत लय उकाडतंय. भावानं आज महाराष्ट्र दिन आहे बाबा बहिणीनं, कामगिरी दिन आहे. समजा आमच्या युट्यूब फॅमिलीला आमच्याकडून कामगिरी देण्याची हार्दिक शुभेच्छा. बघ आता भावा बहिणीनं थोडं जेवतो आणि गोळ्या खातो.
तो ह्याला तो नुसतं धक्का तर भाऊ थोडा तर लागला का नाही धक्का भाऊ बहिणींनो, एवढं दुखतंय का नाही ते लय काय सांगू तुम्हाला, लय दुखतंय. मग काय व्हायचं फक्त मला कमेंट काय तर आलं तर बरं का भाऊ भाऊ बहिणींनो, कुठला काय वाटायचे मला म्हणजे काय जर कसं तरी मला पाणी तसलं पैसं कसलं पाणी त्यानं बरं होतं. तर कसलं पाणी काय माहिती भाऊ बहिणी ती गाणं पाणी कसलं असतं ग?
हं?
गाणं पाणी काय गाणं पाणी
कसलं पाणी?
गाणं कमेंट आलती का त्या ताईनं केलं
गहाणा पाणी नाही, धन्याचं पाणी असेल,
धनाचं पाणी कसलं काय काय करायचं ते?
आवडे
उकळून प्यायचं असेल.
बघ पकडून धरतो का?
चला बाबा बहिणींनो थोडा त्या हेच करून बसवायचं आहे.
दोन मिनिटं. ते टाक लागला स्प्रिंग झालं स्प्रिंग.
चला भावा बहिणी मग आता आकाला बी उकडा लागलाय,
परत पावसात ते कडे पावसात कडे ताप देणार मग.
लय गरम होतंय लय लय.
तिला लागले सस करायला लागले.
म- मला तर लय येड्यावर होतं, बीपी असं हे झाल्यावर होतं माझा.
लो
दार उतरलाय खाली म्हणून टाका सांगितलं.
चला बाबा बहिणी मग
म्हणजे कडी ताप देत.
थोडं जेवतो, गोळ्या खाऊ खातो, बघू किती फरक पडतो इथे.
तुम्ही ते पकड धर फक्त. दोन मिनिटाचं काम आहे.